नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुढीपाडवा या सणाविषयी. चैत्रशुद्ध प्रतिपदेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या या सणाला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अत्यंत शुभ मानल्या जाणाऱ्या 3.5 मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या या दिवशी दारोदारी गुढ्या उभ्या केल्या जातात. पण तुम्हाला माहिती आहे का या दिवशी गुढीपाडवा का साजरा केला जातो? दारोदारी गुढ्या का उभ्या केल्या जातात? तर हिंदू धर्मग्रंथानुसार ब्रह्मदेवानी याच दिवसापासून म्हणजेच चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून विश्वाची निर्मिती सुरू केली. याचेच प्रतीक म्हणून घराबाहेर गुढी उभी केली जाते. म्हणूनच गुढीपाडव्याला केवळ सण न मानता नवीन ऊर्जा व आशेची सुरुवात मानली जाते. हा सण महत्त्वाचा असण्याचे आणि एक कारण म्हणजे प्रभू श्रीराम रावणाचा वध करून अयोध्या नगरीत परतले तो दिवस देखील चैत्रशुद्ध प्रतिपदेचाच होता. त्यांच्या या विजयाचं आणि शौर्याचं प्रतीक म्हणून गुढ्या उभारून त्यांचं स्वागत केलं गेलं. म्हणूनच या दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. सातवाहन साम्राज्यातील राजा गौतमीपुत्र सातकर्णी म्हणजेच शालिवाहन यांनी याच दिवशी मिळवलेल्या विजयाचे प्रतीक म्हणून कालगणना चालू केली. हिंदू धर्मामध्ये प्रामुख्याने हीच कालगणना वापरली जाते. या कालगणनेमध्ये व इसवी सनामध्ये 78 वर्षांचा फरक असतो. म्हणजेच आता इसवी सन 2025 चालू असेल तर हिंदू धर्मानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला चालू होणारे वर्ष म्हणजे शालिवाहन शक 1947 होय. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गुढी उभी करण्याची पद्धत ही देखील वैशिष्ट्यपूर्ण आहे. घराबाहेर पाट मांडून बांबूची उंच काठी गुढी म्हणून उभी केली जाते. त्याच्या वरच्या टोकाला उलटा कलश ठेवून त्याला आंब्याची व कडुनिंबाची डहाळी बांधली जाते. जरीचे वस्त्र गुंडाळून चाफ्याच्या पांढऱ्या फुलांची म्हणजेच देवचाफ्याची माळ व साखरेच्या पुतळ्यांची माळ बांधली जाते. पाटावर गुढीसोबतच पंचांगाचीही पूजा केली जाते. प्रसाद म्हणून भिजवलेली हरभऱ्याची डाळ, आंब्याची कैरी, कडुनिंबाची पाने, गूळ, जिरे, हिंग इत्यादी जिन्नस एकत्र करून ते खाल्ले जाते. अशा प्रकारे अत्यंत आरोग्यदायी प्रसाद खाऊन नवीन वर्षाचे व वसंत ऋतूचे स्वागत केले जाते. अशा पद्धतीने उभी केली जाणारी गुढी ही नवीन आशेची, चैतन्याची, नवीन ऊर्जेची नांदी मानली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.